नमस्कार, मी देवा चपटे, आपल्या DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. महानगरपालिकेमध्ये भाजपचा दणदणीत विजय झालाय. प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार या चारही विजय झाल्यात. आपल्यासोबत स्वतः ताई आहेत. ताई, तुमचा विजय झालाय, काय भावना आहेत पहिले?
मी सर्वप्रथम तर जनता जनार्दनचे आभार मानीन की त्यांनी हा विश्वास आमच्यावर दर्शवला. ही निवडणूक भारतीय जनता पक्ष, माननीय माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण साहेब, त्यानंतर खासदार अजितजी गोपछिडेजी, DP Sawant साहेब, अमरभाऊ राजूरकर, संघटन मंत्री संजयजी कोडगे यांच्या नेतृत्वात आम्ही लढत होतो. त्या आमच्या मेहनतीला जनतेने आपले शुभाशीष मतदान रूपी प्रदान केले आणि आम्ही आज विजय उत्सवात आहोत. म्हणून मी सर्वप्रथम सर्व शीर्ष नेतृत्वांची, आमच्यासाठी सर्व ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांची आणि विशेषतः जनतेची आभार मानीन की त्यांनी ही कार्य करायची संधी आम्हाला प्रदान केली.
नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीने किती जागेवर विजय मिळवला?
आतापर्यंत मी ते तुर्तास सांगू शकत नाही, आम्हाला कळाल्यानंतर आम्ही आलो, पण आमचा विश्वास आहे की महापौर हा आमचाच होणार आहे.
किती मताधिक्याने तुमचा विजय झालाय? किती?
मी आता आता लीड आपली 500च्या जवळपासची होती.
बरं, कोण कोण उमेदवार विजय झालेत प्रभाग क्रमांक 5?
प्रभाग क्रमांक 5 मध्ये चारही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा विजय झालेला आहे. आमचं सगळं पॅनल निवडून आलेलं आहे. म्हणून मी पूर्ण पॅनलच्या वतीने देखील शीर्ष नेतृत्वाची आणि जनता जनार्दनाची आभार मानेन.
नागरिकांचे काय आभार मानणार आहेत, कशा प्रकारे आभार मानणार?
केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदींचं, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीसांचं कार्य या जनतेने पाहिलं आणि खासदार गोपछिडे साहेब, त्यानंतर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढलो. जनतेने आम्हाला ही संधी दिली, याबद्दल मी सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार मानते.
तुम्ही निवडून आलात, सगळ्यात पहिल्यांदा प्रभागातील कोणतं काम हाती घेणार आहात?
प्रभागात प्रामुख्याने खूपसे मुद्दे आमच्या समोर प्रचारादरम्यान आलेले आहेत, ते सगळीच आम्ही मार्गी लावू. मग रस्त्याचे विषय असतील किंवा ड्रेनेजचे विषय असतील किंवा ओपन स्पेसचा विषय असतील, हे सगळे विषय आम्ही प्रायोरिटीने घेऊन काम करू.
बरं, नागरिकांच्या गाठीभेटी घेत होतात निवडणुकीच्या अगोदर, विश्वास दाखवलाय तुमचे नागरिकांनी, कामाला फळ आलंय का तुमच्या?
निश्चितच आलं आहे. मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी जी मेहनत घेतली, पूर्ण पॅनल असेल आमचं, त्याचबरोबर आमचे जे सगळे ज्येष्ठ भारतीय जनता पक्षातले मार्गदर्शक असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ही निवडणूक लढलेलो आहोत. जनतेने आमच्यावर विश्वास दाखवला, मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानते.
भाजपचे नेते अशोकराव चव्हाण यांची काय भेट घेतली का?
तुर्तास नाही घेतली, पण निश्चितच आम्ही आता त्यांची भेट घ्यायला जाऊ.
नक्कीच, तर आपण पाहितलं असेल, या होत्या भाजपच्या उमेदवार. एकंदरीत प्रभाग क्रमांक 5 मध्ये चारही उमेदवारांचा दणदणीत विजय झालेला पाहायला मिळते. त्यांनी नागरिकांचे आभार देखील मानलेले पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहितलं तर त्यांचा सत्कार कार्यकर्ते मोठ्या जल्लोषात साजरा करताना पाहायला मिळत आहेत. देवा चपटे, DC9 Marathi news, Nanded.